मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांना सोडलं जाणार नाही, तीन स्तरावर चौकशी सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या प्रकरणी SIT, CID आणि न्यायालयीन अशी त्रिस्तरीय चौकशी सुरू आहे, तपासही वेगानं सुरू आहे, असं सांगत देशमुख कुटुंबाला नक्की न्याय मिळेल, असं Ajit Pawar म्हणाले. या प्रकरणात वरिष्ठ पातळीवरचे कोणीही दोषी आढळले तर त्यांच्यावर पक्ष न बघता कारवाई करावी अशी विनंती आपण मुख्यमंत्र्यांकडे केली असून त्यांचीही तीच भूमिका आहे, असं पवार म्हणाले. मात्र कुणावरही पुरावे नसताना आरोप करणं योग्य नाही. आरोप करणाऱ्यांकडे पुरावे असतील तर ते त्यांनी तपास यंत्रणांना द्यावेत, असं Ajit Pawar म्हणाले. पवार यांनी आज पुणे दौऱ्यावर पुण्यातल्या प्रलंबित विकास कामांचा आढावा घेतला. पुण्यातली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिंग रोडच्या कामांना गती द्यावी, पुणे आणि पिंपरीचा पाण्याचा प्रश्न सोडवावा असे निर्देश दिल्याचं त्यांनी सांगितलं. PMPLच्या ताफ्यात नव्या 200 बसेस आणण्यासाठी.